फॅशन बोले तो लिबर्टी. येत्या बावीस तेवीस मेला दोन दिवस आपण बाह्यांचा फॅशन या विषयावर वेबिनार घेणार आहे दुपारी चार वाजता, तेही दोन दिवस, फक्त एकशे एकोणपन्नास रुपये. आता बाह्यांच्या फॅशनची काय गरज आहे? बाह्या ह्या सर्वांनाच लावाव्या लागतात. ब्लाऊजला असतात, शर्ट टॉपला असतात, ड्रेसला असतात, फ्रॉकला असतात. लेडीजच्या सर्व कपड्यांमध्ये बाह्यांची गरज असतेच. काही काही स्लीवलेस असतात. बाह्यांमध्ये अनेक प्रकारच्या फॅशन असू शकतात. कलर कॉम्बिनेशन मस्त असतात, प्लेनमध्ये असतात, कित्येक प्रकारच्या बाह्या असतात. ह्या सर्व बाह्या तुम्हाला स्वतः कापायच्या शिवायच्या आहेत. असा हा आपला वेबिनार आहे दोन दिवस. ज्या महिला घरगुती काम करतात, ज्यांना बाहेर जाता येत नाही, ज्यांना बाहेरच्या फॅशनची फार माहिती नसते, त्यांच्यासाठी हा फारच उपयुक्त वेबिनार आहे. कारण घर बसल्या तुम्हाला हे शिकायला मिळणार आहे आणि तुम्ही स्वतः करणार आहे माझ्यासोबत. आणि यापुढे तुम्ही कॉन्फिडेंटली कोणाच्याही बाहेरची फॅशन बिनधास्तपणे करू शकाल हा वेबिनार अटेंड केल्यानंतर, आणि तुमचं उत्पन्नही एरवीपेक्षा नक्कीच वाढणार आहे. फॅशन करायला फार सोपे असतात. एकदा तुम्हाला त्यातल्या ट्रिक्स कळल्या की तुम्ही कुठल्याही कपड्यांना सहजपणे फॅशन करू शकता. त्यात तर हा लिबर्टीचा वेबिनार आहे, यामुळे तुम्हाला लिबर्टीची थेरी एकदम सोपी सुटसुटीत आहे, त्यामुळे कोणी सहज कपडे बनवू शकतात. नमस्कार, मी दिलीप कारमपुरी. आपली पुण्यामध्ये शनिपार चौकात लिबर्टी इन्स्टिट्यूट या नावाने शाखा आहे, शनिपार ब्रँचला. यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस घेतो. तीन महिने, सहा महिने, एक वर्षभराचा फॅशन डिझायनिंग डिप्लोमासुद्धा आहे. त्याचप्रकारे यूट्यूब चॅनलसुद्धा आहे लिबर्टीचं, जे आजपर्यंत पाच करोड वर महिलांनी त्याचा उपयोग केलेला आहे. त्याचप्रमाणे लिबर्टीची तयार पेपर कटिंग सर्वत्र मिळतात. त्यात ब्लाऊजचं मेन कटिंग आहे, फ्रॉकचं आहे, नऊवारी साड्यांचं आहे, शॉर्ट टॉपचं आहे. सर्व कपड्यांचे तयार पेपर कटिंगची कटिंगची पुस्तकं थेअरी सकटसुद्धा मिळतात. सर्वत्र ऑनलाईनसुद्धा उपलब्ध आहेत. आजपर्यंत जगातील पहिल्यांदाच टेलरिंगवरचा सेमिनार फक्त लिबर्टी इन्स्टिट्यूटने सुरुवात केलेली आहे. त्याचे चारशेच्या वर कार्यक्रम झालेले महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर, गोवा, कर्नाटक. यामध्ये आम्ही फक्त दोन दिवसात शंभर दोनशे रुपयात आम्ही भरपूर फॅशनचे प्रकार, फिटिंगची माहिती, यामधले सगळे ॲडव्हान्स प्रकार आम्ही शिकवतो. याचा फायदा लाखो महिलांना झालेला आहे.
मध्येच कोरोना आला, त्यामध्ये आम्ही आमच्या स्टुडंटसाठी वेबिनार सुरुवात केले. त्यात आम्हाला लक्षात आलं आम्ही इतरांसाठी सुद्धा करू शकतो, म्हणून वेबिनारही सुरू झाले. त्याचप्रकारे ऑनलाईन कार्यक्रम कोर्सही आम्ही सुरुवात केलेली आहे. त्याचे ऑनलाईन स्टुडंट आमचे बारा हजारच्या वर त्याचा फायदा घेतलेला आहे आणि ते यशस्वीपणे व्यवसाय करत आहात. तुम्ही सुद्धा तो सहज करू शकता ऑनलाईन कोर्सेस घर बसल्या. तर हा वेबिनार तुम्ही जरूर अटेंड करा. दिलेल्या तारखेला बावीस आणि तेवीस मेला दोन दिवसाचा आहे. एकशे एकोणपन्नास रुपये फी आहे. खाली दिलेल्या लिंकवर जरूर क्लिक करा, यामुळे तुमचा नक्कीच फायदा आहे आणि तुम्हीही इतरांप्रमाणे टेलरप्रमाणे फॅशनेबल कपडे सहजपणे शिवू शकाल.
तर नक्की अटेंड करा हा वेबिनार बावीस आणि तेवीस मेला. यामध्ये तुम्हाला घर बसल्या भरपूर प्रकारच्या बाह्या शिकायला मिळणार आहेत आणि या वेबिनारची माहिती तुमच्या फ्रेंड्स व रिलेटिव्समध्ये पण शेअर करा. अधिक माहितीसाठी या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.